नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. आपण दर्शन करतो आहोत श्री क्षेत्र डव्हाचे. मागच्या भागामध्ये आपण श्री नाथ नंगे महाराज समाधी मंदिराचे दर्शन घेतले, श्री विश्वनाथ बाबांच्या समाधी मंदिराचे दर्शन घेतले, थोडी माहितीसुद्धा जाणून घेतली. या भागामध्ये आपण इथे जे इतर मंदिर आहेत त्या सर्वांचे दर्शन घेऊया. इथे जे ब्रह्मदेवांचं दुर्मिळ मंदिर आहे त्याचे सुद्धा दर्शन घेऊया. तर हे सर्व आजच्या भागामध्ये होणार आहे. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. डव्हा कुठे आहे तर डव्हा आहे विदर्भातील वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यामध्ये श्री क्षेत्र डव्हा हे अगदी सुंदर नगरी आहे. आजची जर्नी चालू करूया, बघूया श्री नाथ नंगे महाराज संस्थान डव्हा. हे बघा, हा मुख्य असा भव्य असा कळस दिसेल तुम्हाला, स्वास्तिक आहे. ते ब्रह्मदेव मंदिरच आहे.
ब्रह्मदेवाचं मंदिर.
अच्छा अच्छा. अन्नदानाबद्दल अन्नदान कक्षच आहे खरं इकडे.
हा हा अन्नदान कक्ष.
तर इथनं ना बारव दिसेल, जी बारव पुरातन असे बारव आहे. आणि ही ही बॅक साईडनं तुम्ही आलात ना तर तुम्हाला दिसेल, म्हणजे तुम्ही जेव्हा ब्रह्मदेव मंदिराकडे जाता तेव्हा तुम्हाला ही बारव दृष्टीस पडते. आपण श्री नाथ नंगे महाराज संस्थानामध्येच आहोत आणि त्यातील ही बारव आहे ऐतिहासिक अशी, भरपूर पाणी आहे. श्री नाथ नंगे महाराज संस्थान श्री क्षेत्र डव्हा दर्शन आपण करतो आहोत. आपण इथे असलेली ऐतिहासिक बारव पाहिली. या बारवेच्याच अगदी समोर गेलात तर इथेच अगदी सुंदर असं दुर्मिळ असं श्री ब्रह्मदेवांचं मंदिर आहे. अर्थात भारतात ब्रह्मदेवांचे फार कमी मंदिर आहे. हे दुसऱ्या क्रमांकाचं ब्रह्मदेवांचं मंदिर आहे जे विदर्भातील वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डव्हा इथे स्थित आहे. आणि ह्या मंदिराचं बांधकामही अगदी सुंदर पाषाणामध्ये झालं आहे. म्हणजे जसं विश्व मंदिर आहे त्याच प्रकारे हे सुद्धा मंदिर दिसतं आणि अगदी सुंदर असा कळस आहे. आता आपण आज जाऊयात आणि श्री ब्रह्मदेवांचे दर्शन घेऊया. या देवालयाची निर्मिती साक्षात श्री विश्वनाथ बाबांनी केली आहे. सो दर्शन घेऊया आपण लवकरच. तर इकडे बरेच मंदिर आहे, पण त्यापैकी एक महत्त्वाचं मंदिर आहे ब्रह्मदेवांचं मंदिर, जे तुम्हाला अगदीच कमी पाहायला मिळतील. पण इथे श्री क्षेत्र डव्हा येथे साक्षात ब्रह्मदेवांचं मंदिर आहे आणि अगदी सुंदर त्यांची प्रतिमा आहे.
आणि ही प्रतिमा साक्षात श्री विश्वनाथ महाराजांनी स्थापन केली आहे. तर खूप सुंदर रूप आहे ब्रह्मदेवांचं, आपलं दर्शन झालं आहे. आता आपण बाहेर जाऊयात. श्री ब्रह्मदेवांच्या दर्शनानंतर आता आपण या भागात आणखी जे इतर मंदिर आहेत ते सुद्धा पाहूया. इथे श्री भगवान विठ्ठल मंदिर आहे, संत नामदेव महाराज मंदिर आहे, ते या भागात समोर आहे. तिकडे जाऊन आपण भगवान विठ्ठलाचे दर्शन करूया. इकडे अनेक मंदिर आहेत, म्हणजे तुम्ही एकदा इकडे आलात ना तर तुम्हाला भरपूर मंदिरं या मुख्य देवालयाच्या आसपास दिसणार. इथे आहेत भगवान विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. नमस्कार करा भगवान विठ्ठलाचं. बघा, ही खूप सुंदर भगवान विठ्ठलांची प्रतिमा आहे जी पाषाणातील आहे. नमस्कार करा. आणि या भागात संत नामदेव महाराजांची अगदी सुंदर प्रतिमा आहे, त्यांनाही नमस्कार करा. पांडुरंग हरी. तर आज काही कामही चालू आहे. इकडे ब्रह्मकुंड आहे, ब्रह्मदेव मंदिराच्याच बाजूला इकडे आहे ब्रह्मकुंड, पाणीच पाणी आहे. तर इथे श्री रखुमाईंचं मंदिर आहे. आपण भगवान विठ्ठलांचं दर्शन घेतलं. इथे श्री रखुमाई विराजमान आहे. हे मंदिर सुद्धा श्री नाथ नंगे महाराज संस्थानामध्येच आहे. इथे बरेच मंदिर आहेत, त्यापैकी हे एक आहे. नमस्कार करा. यात्रा उत्सवामध्ये श्री नाथ नंगे महाराज संस्थानामध्ये हा धर्म धर्मार्थ दवाखाना असतो, तो चालविला जातो, तर तो इथे आहे. या भागातही एक द्वार आहे देवस्थानाचे आणि तिकडे भक्तनिवास आहे. श्री नाथ नंगे महाराज संस्थानाचं भक्तनिवास आहे, जे अगदी मिनिमम पैसे भरून तुम्ही इथे राहू शकता किंवा ज्यांची पूजा असते त्यांच्याकडून तर तेही आकारलं जातं. श्री रखमाईंच्या दर्शनानंतर आपण जाऊया. इकडे आहे श्री कालिंका मातेचं मंदिर. अगदी पटकन जाऊन आपण त्यांचं दर्शन घेऊया. त्यानंतर हनुमंतरायांचं दर्शन घेऊया. तिथे श्री नाथ नंगे महाराजांनी साधना सुद्धा केली होती. ओ, केवढं मोठं आहे. हा सभामंडप आहे आणि हे मंदिर असं राऊंड आहे सभामंडप मंदिराचा. इकडे आहे श्री कालिंका माता. नमस्कार करा त्यांना. हेही पुरातनच स्थान आहे, पुरातन मंदिर आहे. हे बघा, हे जे सभामंडप आहे ते केवढं भव्य आहे. या भागामध्ये यज्ञ मंडप आहे जो यात्रोत्सवामध्ये वापरला जातो आणि या ठिकाणी आहे श्री हनुमंतरायांचं मंदिर. त्याचबरोबर इथेच परमपूज्य नंगेनाथ महाराजांनी तपश्चर्या सुद्धा केली होती, तर हे तपश्चर्या स्थान सुद्धा आहे त्यांचं. नमस्कार करा. आणि त्यांची गादी इकडे आहे ना. हे बघा, हे हनुमंतरायांची अगदी सुंदर अशी प्राचीन प्रतिमा आहे. दर्शन घ्या. तपश्चर्या स्थान सुद्धा आहे आणि गादी सुद्धा आहे. हे बघा, नमस्कार करा.
तर या भागामध्ये हे बघा, पालखी उत्सवादरम्यान वापरण्यात येणारी पालखी इथे ठेवली आहे आणि त्याचबरोबर इथे पण एक सभामंडप आहे. इकडे खूप मोठा उत्सव होतो, रथसप्तमीपासून तो उत्सव चालू होतो. एक फोटोही आहे बघा, श्री परमपूज्य नाथ नंगे महाराज. नमस्कार करा. तर या ध्वजस्तंभाला गरुड स्तंभ असं सुद्धा म्हणतात. सुंदरच. आणि या भागामध्ये श्री नाथ नंगे महाराज संस्थानाचं कार्यालय आहे. तर संस्थानाच्या त्या भागामध्ये मंगल कार्यालय सुद्धा आहे. ते नाममात्र पैसे भरून तुम्ही ते भाड्याने घेऊ शकता, काही कार्यक्रम उत्सव असेल तर. श्री नाथ नंगे महाराज संस्थानमध्ये मी आहे, दर्शन माझं झालं आहे आणि माझ्यासोबत आहे बबनराव महाराज वाघ. त्यांच्याकडून आपण थोडी माहिती घेऊया. महाराज नमस्कार. सर्वप्रथम तर
नमस्कार.
मला या स्थानाबद्दल माहिती द्या ना. श्री नाथ नंगे महाराज संस्थान किती जुनं आहे, काय सांगाल?
हा जुनं आहे.
भरपूर.
एकोणीसशे तीस ते पस्तीस, एकोणीसशे तीस ते चाळीस सालापासून साक्षात नाथनंगे महाराज अवतीर्ण झालेले आहे.
हम्म.
त्यांचा अवतार आयोनी संभवाचा आहे.
हम्म. म्हणजे खरं तर हा तर फार प्राचीनच स्थान आहे, कारण हे नाथ संप्रदायातील स्थान आहे, बरोबर?
हां, नाथ संप्रदायाचं स्थान आहे.
हां
परंतु ते आले कुठून आणि कुठचे आहेत ते कोणीही सांगू शकणार नाही.
हां हां, खरं आहे.
त्याचा अवतार मच्छिंद्राचा आहे.
येस, मच्छिंद्रनाथांचा अवतार आहे.
हा मच्छिंद्रनाथाचा अवतार आहे. मच्छिंद्रनाथाचा अवतार असल्याकारणानं ते काही दिवस काळामाथा संस्थानमध्ये राहिले.
हम्म. हम्म.
त्यावेळेस काळामाथा संस्थान हे प्राचीन काळापासून जुनं मंदिर आहे, नाथनंगे महाराजाच्या अगोदरचं अवलिया महाराज संस्थान.
हम्म. हम्म. हम्म.
तिथे त्यावेळेस ते राहायचे नाथनंगे महाराज.
हम्म.
नाथनंगे महाराज राहायचे तिथे, पण डव्ह्यात काही ये ते अवतरण झाले नव्हते त्यावेळेस, हा आले नव्हते.
हम्म. आलं नव्हतं.
त्यावेळेस साक्षात विश्वनाथ बाबा
विश्वनाथ महाराज हे श्री नाथ नंगे महाराजांचे शिष्य, ओ पटशिष्य आहेत.
पटशिष्य.
ओके. हां हां,
हां, पण ते कसे झाले, पटशिष्य कसे झाले त्यावरून मी तुम्हाला थोडक्यातून माहिती सांगतो.
हो सांगा ना.
त्यावेळेस विश्वनाथ महाराजाचे वडील ज्ञानू, त्याचं नाव होतं ज्ञानू.
हां हां हां,
हां, आणि त्यांची आई तांदळी गावची होती.
अच्छा.
हां, विश्वनाथ बाबाच्या मामाची मुलगी, म्हणून ते पायी प्रवास तिथे करायचे, म्हणजे डव्ह्यावरून निघायचे आणि तांदळीले मुक्कामी सासरवाडी म्हणून जायचे.
हां, अच्छा.
विश्वनाथ बाबाचे वडील आणि आई. त्यावेळेस त्या म्हाताऱ्याला मूलबाळ काही नव्हतं.
हम्म हम्म.
मग पण नाथनंगे महाराजाचं वास्तव्य अवलिया महाराजाजवळ राहायचं. अवलिया महाराज हे प्राचीन काळचं संस्थान आहे.
अच्छा.
हां, हेमाडपंथी बांधणी होती त्याची अवलिया महाराज संस्थांची.
हम्म, हम्म.
पण ना
आणि ते कुठे अवलिया महाराज कुठे?
जळका जळका रेल्वेच्या समोर आहे.
जवळ का? अच्छा, इथनं जे बाजूला गाव, हां तिकडे आहे.
हां हां, जळका रेल्वे आहे ना, हां हां तिकडे आहे.
ओके. हां.
तर त्यावेळेस विश्वनाथ बाबाचे आईवडील जात त्या टायमाला विश्वनाथ बाबाच्या आईवडिलाले मूलबाळ काही नव्हतं, कितीही वर्ष झालं नाही.
अच्छा. ओ.
मग बाबा काय करायचे, तिथल्या भक्तमंडळीले मातीचं ढेकूळ पाण्यात टाकून चहा पाजायचा, तर तो चहा एका कॉफीसारखा व्हायचा.
हम्म.
बाबाचे चमत्कार सांगतो तुम्हाला.
अच्छा.
हां
तर ती गोष्ट सांगा ना, अ, विश्वनाथ महाराजांच्या वडिलांची, जे नाथ नंगे महाराजांकडे गेले होते आणि मग ते अ, नाथ नंगे महाराजांना त्यांनी सांगितलं की मी निपुत्रिक आहे किंवा विचारलं होतं.
हां, तर मग पुत्र झाला ना त्याले, तर मोठ्याचं नाव सखाराम होतं.
हां. हां.
तर सखाराम काही त्यानं त्याला नाही.
हां.
आणि दुसरा मुलगा झाला विश्वनाथ महाराज, तर त्याचा जन्म नागपंचमीच्या दिवसचा आहे.
हां. अच्छा.
हां, नागपंचमीच्या दिवसचा आहे. त्याच्यावर मोह सुटला वडिलाचा, तेव्हा काही देवा वाटला नाही.
हां, अच्छा.
पण परंतु परिस्थिती अशी झाली की विश्वनाथ बाबाचं नंतर लग्न झालं, मोठ्याचं लग्न झालं आणि यायचं लग्न झालं.
हां. हं.
यायचं लग्न झाल्यानंतर यांना एक मुलगा झाला आणि नर्मदा नावाची मुलगी झाली.
अच्छा. हं, हं.
म्हणजे हे प्रपंचिक बनले.
हं.
साक्षात विश्वनाथ बाबानं गरिबी परिस्थितीत लोकाचे सालमहिने घातले आणि मोलमजुरी केली.
अनुभवलं. हं. हं.
त्यावेळेस बाबानं चमत्कार असा आला की बाबाचं लग्न झाल्यानंतर आणि दोन मुलं, मुलगा आणि मुलगी झाल्यानंतर बाबा शेतात औत हाणण्यासाठी गेले आणि तिकडेच ते पिसं झाले, ते पिसे झाले.
हं. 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 हो.
ही कृपा कोणाची?
हां.
नाथनंगे स्वामीचे अनुभव.
नाथ नंगे महाराज. हां.
तिथून त्याला घरी आणलं आणि बाबा पुढे टाकलं. त्यावेळेस मंदिर नव्हतं.
हां.
बाबा मारुतीच्या मंदिरावर वास्तव्य करायचे आणि बाबा चिचखाली बसायचे.
हं.
बाबाचे मेन ठिकाणं हे दोन.
अच्छा.
हां, चिचचं झाड, सदा चिंचेच्या झाडाखाली निर्लज्ज निसंग माऊली देही विदेही वस्ती केली मंदिरे हनुमंताचे.
हां. हं.
त्यानंतर बाबाले पिसं लावल्यानंतर मग ते गावातल्या लोकांनं, मंडळीनं, सर्वांनं बाबाले आणलं आणि बाबानं काय केलं, त्याला चोंभाळलं नाही, बाबानं बदबद मारलं आणि गरम फुफुट्यात टाकलं.
हं. हं. अच्छा.
त्याच्यानंतर त्याचं नाव बिदुडेदास लोकांनं ठेवलं. हे जनतेनं नाव ठेवलं की बुवा ते फुफुट्यात लोळायचे, बाबानं लोळवले म्हणून त्याचं नाव एक बिदूरदास ठेवलं.
ओ. हां, हां. बरोबर. हं. हं. हां.
सुरुवातीचं नाव त्याचं तुकाराम आहे, म्हणून तुकाराम महाराजाचाच तो अवतार आहे.
अच्छा. हं.
दुसरा अवतार गोरक्षनाथाचा बी नाही
हं. हां, खरं आहे.
बरं का. म्हणून त्या त्याच्यानंतर ते दुरुस्त झालं. त्याच्यानंतर मग काय झालं की विश्वनाथ बाबाची साधी परीक्षा नाही घेतली.
हं.
जसं परीस सोने सोन्याची परीक्षा घेते की लोखंड आहे का सोनं आहे, हां, तशी बाबानं फुल परीक्षा घेतली.
हं. सोनं आहे. हां. हं.
बाबानं काय करायचं विश्वनाथ बाबाले की रात्रीच्या टायमाले दोन प्रहरच्या समयाले म्हणजे रात्रीच्या बारा वाजता स्मशानभूमीत धाडायचं.
हं.
जिथे माणसाची चिता चेतेल राहायची साक्षात, तिथे साक्षात बाबाले धाडायचं.
हां. हं.
आणि बाबाले तिथे धाडल्यानंतर बाबाची सत्व परीक्षा घ्यायची की हो कच्चा आहे का पक्का आहे. बाबानं सत्व परीक्षा घ्यायची.
हं.
मग बाबानं काळ्या डोम्याच्या रूपात यायचं, सापाच्या रूपात यायचं आणि बाबाले दर्शन द्यायचं.
बरोबर. हं. हं.
त्याच्यानंतर बाबा बाबा पुर्य पूर्ण अनुभूतीले उतरवले.
हं.
त्याच्यानंतर बाबा तपश्चर्या करायसाठी सिद्धेश्वर संस्थान म्हणून सुदी आहे, सुदी सुदी हां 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 या क्षेत्रात आहे, अनसिंगच्या समोर आहे.
हां. अच्छा, याच जिल्ह्यात आहे? तालुक्यात. ओके. ओके.
म्हणजे डव्हा क्षेत्रापासून सुदी
हं.
पाच किलोमीटर येते, पाच ते सहा किलोमीटर येते.
अच्छा. अच्छा.
तिथे प्राचीन काळी सिद्धेश्वराचं मंदिर आहे.
हं.
साक्षात म्हणजे उज्ज्वल म्हणजे साक्षात पावणारा महादेव.
अच्छा.
हां, सिद्धेश्वर संस्थान सुदी.
हं.
त्याच्यानंतर विश्वनाथ बाबा सुदीले गेले तपश्चर्येसाठी, पण सिद्धेश्वरानं ती तिथे थांबू दिली नाही.
हं.
तर साक्षात सिद्धेश्वरानं, आता सिद्धेश्वर आहे ना, सिद्धेश्वरानं नागनाथाचं रूप धारण केलं आणि विश्वनाथ बाबाले तिथून काढलं की त्यानं पोचतं कुठे केलं सिद्धेश्वरानं?
नाही. हं. हं. हं.
चाकातीर्थ.
अच्छा.
आपण जे काटेपूर्णा म्हणतो तर चाका तीर्थावर बाबाची तपश्चर्या झाली.
हां, हां. हो.
हां, तर त्यावेळेस तिथे रोड नव्हता, तिथे रोड नाही, तिथे लाईन नाही, तिथे माणसाचा वारा नाही, पाखराचा थारा नाही.
हं. हं.
कारण आमच्या पुरुळा गावचे बाबाचे हे परमभक्त होते आनंदराव गुजीबाराव.
हं. हं.
आनंदराव गुजीबारावच्या घरचा डब्बा गेल्याशिवाय बाबा स्वतः जेवण करायचे नाही.
अच्छा.
हां हां, बाबाचा म्हणजे परमभक्त आनंदराव गुजीबारावचं घर.
हं.
हा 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 त्यानं विश्वनाथ बाबाले डब्बा दिल्याशिवाय ते घरी घास घ्यायचे नाही.
अच्छा. हं. हं.
हो, त्यावेळेस बाबाची तपश्चर्या पूर्ण तिथी बारा वर्ष झाली.
हं. हो.
किती वर्ष झाली?
बारा वर्ष.
बारा वर्ष झाली. बारा वर्षाच्या नंतर बाबानं पूर्ण कसोटीला लावलं. ज्यावेळेस बाबाने समाधीस्थ व्हायचं होतं,
हं. म्हणजे नाथ नंगे महाराजांना.
हां, बाबाने ज्यावेळेस समाधी घ्यायची होती त्यावेळेस फक्त बाबानं अनुभव विश्वनाथ बाबालेच दिले.
हं. हं. बरोबर.
तिथी उलकी म्हणजे घुबड पक्षी तिथी त्याला भेट द्यायची, म्हणजे अपशकून दाखवायची की बाबा समाधी घेणार आहे.
हं. आहे. आणि हे सगळं कुठे झालं?
हां
माहूरला?
हां, मग माहोरला ज्यावेळेस टायम आले, साक्षात नाथनंगे महाराजाने विश्वनाथ मा मा बाबाले माहोरले धाडायचा प्रयत्न केला.
हं.
माहोरले गेले, गाडी बैल पुराणी घेऊन दत्त मंदिराले अर्पण कर.
हं. अच्छा.
आणि परकाया प्रवेश करायचा होता बाबाले, नाथनंगे महाराजाले परकाया प्रवेश विश्वनाथ महाराजाच्या शरीरात करायचा होता.
हं. हं.
त्या टायमाले ते साहित्य घेऊन विश्वनाथ बाबा संघ आंतरी रूपात साक्षात नाथ नंगे महाराज होते.
हं. हं, हं.
महाराज कधी उलटे बोलायचे, कधी सरके बोलायचे.
हं.
बाबाचे अनुभव सांगशाल तेवढे थोडे येतं. दोन्ही डोळ्यांनी आंधळा, दोन्ही डोळ्यांनी आंधळा, दोन्ही पायांनी पांगळा, चार चक्राचा केला मळा, वरे नंगा बसत असे.
हां. हं. हो. हां.
मग कसा बसत असेल?
हां, खरं आहे.
आरतीचे अनमोल अर्थ येतं, पण भक्ताले कळाले तर आहेतं, नाही तर अर्थाविन पोथी वाचूनही काय हां काही फायदा नाही की काय बुवा आमच्या आरती हाती लागत नाही, आरती हुकली बुवा.
हां, कळायलाच बरोबर. काही अर्थ नाही. बरोबर.
नाही तर वास्तविक पाहिलं बाबाले डोळे नव्हते. मग बाबानं लिहिलं कसं की दिव्य दृष्टी प्रकाशाची.
हं. हं.
कशी लिहिली? दिव्य.
खरं आहे. हां, तेच ना.
दिव्य म्हणजे तिचा अंतच नाही, दृष्टी तेजोमय, तिचा एवढा प्रकाश.
हं. हं. हो. <chuckles> खरं आहे.
म्हणजे बाबा तर साक्षात दोन्ही डोळ्यांना आंधळे होती, मग त्याले त्रिभुवनाचा कारभार कसा करता आला?
हं. खरं आहे.
हे तुमच्या आमच्यासाठी आंधळे होते, तुमच्या आमच्यासाठी पांगळे होते.
हं.
हो, हे भक्ताले दाखवायसाठी होते, पण ते
हं. खरं आहे.
आवाज येते नाही,
आंतरदृष्टीनं तेजोमय होते.
हां.
म्हणजे आवाज भरला चालला काय?
हां, बाबा म्हणजे साधी अनुभूती नव्हती. मग त्याच्यानंतर विश्वनाथ बाबा माहुरले गेल्यानंतर बाबाले परकाया प्रवेश करायचा होता तिथे.
हां. हां.
रथसप्तमीची यात्रा जी आहे, आता जे आता हे बाबाचा जो उत्सव आहे, आता जो उत्सव आहे रथसप्तमीचा, तर ह्यो दिवस भरपूर भक्तायले माहीत नाही, नुसते भक्त येतं.
इथे जी यात्रा असते सगळ्यात मोठी. हं, आत्ताचा.
तर ह्यो उत्सव असा आहे की या उत्सवाच्या दिवशी बाबाच्या शरीरात नाथनंगे स्वामीनं परकाया प्रवेश माहुरले केला होता.
हां. बरोबर. आणि हे किती वर्ष आधी होतं?
आणि तिथे परकाया प्रवेश केल्यानंतर त्या टायमाला त्या संस्थांचे मठाधिपती गंगा भारती म्हणून होते.
हं. हो, गंगा भारती महाराज, बरोबर.
गंगा भारती महाराज होते. बाबाच्या सांगण्यावरून सांगतो, विश्वजीवन ग्रंथात काही.
हां, हां. नाही, नाही, मी माहूरला गेलो होतो ना, मी इकडे पाहिलं होतं गंगा भारती महाराजांना.
हो हो तर बाबानं तिथे परकाया प्रवेश केला आणि गंगा भारतीले सांगितलं.
हां.
मग गंगा भारतीले सांगितलं की बुवा हे मी काही जबाबदारी नाही, या गाडीची जबाबदारी नाही, या बैलाची जबाबदारी नाही, या गोण्याची जबाबदारी नाही आणि पुराणीची जबाबदारी नाही, कारण या चोरानं चोरून आणले, तुम्ही याच्या नावाची कैफियत द्या.
हं.
बापू खरं आहे का खोटं आहे?
खरं आहे, ते झालेच ना आपले.
हां, बा नाथ नंगे स्वामी, आमचे बापू जुने भक्त आहेत, नाथ नंगे महाराज हे परम भक्त आहेत.
हां, हां. अच्छा.
हां बापू, हां बापूले भरपूर माहिती आहे, बापूले बी, पण बापू म्हणजे असे बो बोलू शकत नाही. तर तर बापूले माझ्यापेक्षा भरपूर माहिती मिळत. आणि ते का कारण त्यानं जन्मभूमीच जन्मच नाथाच्या नगरीत घेतला त्यानं.
हो, खरं आहे. माझ्यासोबत प्रल्हाद सोनवणे गुरुजी सुद्धा आहेत, तेही महाराजांचे अनुभूती सांगणार आहे आपल्याला.
बाबाला मी एवढंच म्हणलं होतं, तर बाबानं एवढंच सांगलं होतं की बुवा मी एवढं म्हणलं होतं, बाबा मी ऑपरेशन सांगलं होतं, नागपूरला पोरीचं. मग बाबाला मी एवढंच सांगलं, बाबा मला ही पाळी येऊ देऊ नका, त्या ऑपरेशनचं मा कमी करून टाका. मी बुवा जत्रा आली तर आज आता हे एकोणीसावं वर्ष आहे. तर हां, तर एकोणीस वर्षापासून मी इथे ते हे साखर टाकतो, ते गड्डा बुजल्यामुळं.
त्या चांगल्या आहेत. हं.
तर बाबानं ती जत्रा येईपर्यंत दोन महिने जत्रा राहिली होती समजा, तर त्या दोन महिन्यात ते गड्डा साफ झाला होता,
हं. त्यांना काय झालं होतं?
खडूक झालं होतं इथं बरोबर जीवघरावर. तर ते दोन महिन्याच्या पूर्वी ताबडतोब साफ झालं.
ओ.
तर आता हे एकोणीसावं वर्ष आहे, मी ते परंपरा चालू आहे.
अल्सर झाला होता ना. हां, ठीक आहे.
आता यायच्या सासरे बुवा पूजा करत बाबाची.
हं. अच्छा.
बाबा समावल्याच्या बाबा समावले नाथ नंगे महाराज समावल्याच्या नंतर
हां
हं.
साक्षात विश्वनाथ बाबा भक्त मंडळीले घेऊन
हं. हं.
गंगासागरले गेले.
ओ, हां.
गंगासागरले साक्षात विश्वनाथ बाबाचे अनुभव.
हं. हं.
बाबा गेल्याच्या नंतर मग या गावचे मिठ्ठू पाटील म्हणून प्र प्रसिद्ध आहेत, श्रीमंत माणसे आहेत.
हं. अच्छा.
हां, मिठ्ठू पाटील त्याला घेऊन गेले तिकडे.
हं.
त्यावेळेस काही व्यवस्था नव्हती, फोन मोबाईल काही नव्हतं, काही नव्हतं.
हं. अच्छा.
तिकडे गेल्यानंतर ते भुलले.
हं.
त्यावेळेस काही पैसे नव्हते, मोबाईल नव्हते, काही म्हणजे सुखसुविधा काही नव्हती.
हं.
पण त्यावेळेस ते मिठू पाटील त्याच्या वडिलाले एकटंच पुत्र होता, घरी श्रीमंतीले पारावार नव्हती.
हं. हं.
हारबा पाटील म्हणून नाव होतं त्याच्या वडिलाचं.
हं. अच्छा.
त्यावेळेस हे गावातले लोक काय म्हणायचे, आता का आता मिठू इथे हरपला, मिठू का जायचं आणि कशाचा देव हे, हे
हो
हां.
हे गावातल्या लोकांच्या चर्चा सुरू झाल्या.
ना गावातल्या लोक
पण
हां.
चर्चा
साक्षात बाबानं सांगितलं, विश्वनाथ बाबानं, की अरे मा मिठू किती महिन्याने येणार आहे बापू?
हं. परत येईल.
सहा महिन्याने येणार आहे,
नाही ते आपले हे
आणि ते परत आले.
सहा महिन्याने येणार आहे. मिठू पाटील गावात आले.
हे बोलले होते ना शिदाजी धात्रुक होते ना बथारा, त्याने सांगलं होतं बाबा तिकडून चाक्याहून आले.
हां हां हो हां
चाक्याहून बाबा आल्याच्यानंतर त्यानं काय उत्तर दिलं शिदाजीनं बाबा तिथून आल्यावर बाबाला सरळ शिदाजी मथाऱ्यानं सांगलं, बाबा तुम्ही काळं तोंड घेऊन गावात आले,
हां साक्षात बाबा बाबाची किंमत कमी केली की तुम्ही काळं तोंड घेऊन आले का गावात?
हं. हं.
मिठू पाटील तिकडे हरवला.
काळं तोंड घेऊन गावात आले, तुम्ही माणूस आमचा हरवला.
हं. हं.
तर बाबा त्या माणसाच्या नावानं बोंबलले, म्हणा शिद्या तो मी मिठ्या आल्याशिवाय काही मी पाणी घेणार नाही घास कुटका. तर मिठू घे येईपर्यंत बाबाने काही दूध नाही, चहा नाही, काही नाही, काही काहीच
हं. आणि ते घरी आले.
ही बाबाची दुप दुसरी तपश्चर्या
नाही.
राईट. आता मला अ, इथे काय उत्सव साजरे होतात हे सांगा ना. अ, या संस्थानामध्ये कुठला सगळ्यात मोठा उत्सव असतो त्याबद्दल सांगा.
रथसप्तमीचा.
या संस्थांमध्ये.
हां, रथसप्तमीचा उत्सव.
प पहिला उत्सव रथसप्तमी, दुसरा उत्सव दत्त जयंती, तिसरी अक्षय तृतीया, म्हणजे असे भरपूर कार्यक्रम होतात वर्षामध्ये.
हं. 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 आणि इथे ब्रह्मदेवांचं मंदिरही आहे.
हां
हे
ब्रह्मदेवांचं मंदिर.
हां ब्रह्मदेवा
भाऊबीजले बी विश्वनाथ बाबाची पुण्यतिथी होते ना. भाऊ भाऊबीजले भाऊबीजले
हो दिवाळीला दिवाळीला
इथले मोठ्या उत्सवापैकी भाऊबीज हाही उत्सव आहे ना?
हां हां
विश्वनाथ बाबाजी
पुण्यतिथी उत्सव होतो.
हा भाऊबीज भाऊबीज विश्वनाथ.
अच्छा, हा रथसप्तमीचा उत्सव किती दिवसांचा असतो?
हा रथसप्तमीचा उत्सव एकच याच निमित्ताने की श्री नाथ नंगे महाराजानं परकाया प्रवेश त्या दिवशी विश्वनाथ महाराजाच्या शरीरामध्ये माहोरगडले केलता, तो दिवस रथसप्तमीचा झालं.
हम्म. विश्वनाथ महाराजांचे केला. हम्म. आणि
आणि दुसरा उत्सव पुण्यतिथीचा म्हणजे वैशाख मासी गुरुवार दिन अक्षय तृतीया मुहूर्त पूर्ण सूर्योदयी केले निर्याण दत्त दत्त म्हणून या दुसरा उत्सव नाथ नंगे महाराज पुण्यतिथी.
हम्म. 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 अच्छा.
तिसरा उत्सव
हम्म.
भाऊबीज विश्वनाथ महाराज पुण्यतिथी
हम्म. हा, आणि विश्वनाथ महाराजांची पुण्यतिथी केव्हा असते? म्हणजे भाऊबीजलाच आहे हा उत्सव.
भाऊबीजची विश्वनाथ बाबाची पुण्यतिथी.
हम्म.
असे म्हणजे महत्त्वाचे कार्यक्रम, दत्त जयंती असे भरपूर कार्यक्रम होतात.
हम्म.
आषाढी एकादशीचा कार्यक्रम मंदिर राबवते, असे भरपूर कार्यक्रम आहेत.
हम्म. तसं हे मंदिर तर फारच पुरातन मंदिर आहे, फार पुरातन मंदिर आहे.
हो, पुरातन.
हम्म. अ, ब- पायविहीरही आहे इकडे.
आखाडीला.
साहेबांना बोलावं झाले की तुमचं.
अनेक वेगवेगळे मंदिरं आहेत, त्यात ब्रह्मदेवांचं मंदिर सुद्धा आहे.
तर बन ब्रह्मदेवाचं मंदिर डव्हा संस्थानले फक्त बाबानं स्थापन केलं. फक्त जगात दुसरं मंदिर फक्त डव्ह्यालेच आहे, बाकी जगात ब्रह्मदेवाचं मंदिर नाही.
हम्म.
फक्त पुष्करले आहे आणि दुसरं मंदिर डव्हा संस्थानलेच ब्रह्मदेव आहे.
हम्म.
तर ब्रह्मदेवाची मूर्ती स्थापना साक्षात बाबाच्या हाती विश्वनाथ बाबाने केलेली आहे.
विश्वनाथ बाबांनी. राईट. या सगळ्या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद. Thank you very much.
नंतर मला मग.
तर अन्नदान कक्ष किंवा अ, जिथे अन्न बनवलं जातं हे ते कक्ष आहे, किचन आहे हे श्री नाथ नंगे महाराज संस्थानाचं. याही भागामध्ये किचन आहे आणि इकडे मग ते तुम्ही जेवण जेवायला बसू शकता, हे ती जागा आहे. तर अ, इ- इथे मी आता जेवणही करणार आहे आणि इथे जे अ, अन्नदानही होतं आणि अ, इथे तुम्ही जेवणही करू शकता किंवा भोजनदानही इथे होतं. आपण आता जेवण करूया इकडे. हे आली माझी थाळी. Thank you very much. तर आपण श्री नाथ नंगे महाराजांचं संपूर्ण देवालय पाहिलं, माहिती जाणून घेतली, अ, ब्रह्मदेवांचं मंदिर पाहिलं, इथे जे इतर मंदिर आहेत त्यांचे सुद्धा दर्शन घेतले. मला खात्री आहे जेव्हा केव्हा तुम्ही डव्हाला याल तेव्हा या सगळ्या जागांचे दर्शन नक्की याल. तुम्ही रथसप्तमीला येत असणार किंवा उत्सवादरम्यान येत असणार तेव्हाही तुम्ही दर्शन घेऊ शकता अगदी सुंदर. किंवा तुम्हाला जेव्हाही वेळ मिळेल तेव्हा इकडे नक्की या. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा इकडे नक्की या. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास शेअर नक्की करा, म्हणजे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. Thank you very much for watching this video. Bye, take care.